बंजारा भाई भेनेन मारो जय सेवालाल। शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, Mahayuti सरकारेर काळेम आपणे समाजे सारू जो मोठे ऐतिहासिक निर्णय हुए छ, ई महत्वेर वात आपणेन ध्यानेम रखाडताणी आयेवाळे 20 तारखेम आपणेन मतदान करेर छ। भाईयो आणि भेनो, आपणेन मालमच छ की पोहरादेवीर कायापालट वेरो छ, भव्य नंगारा वास्तु संग्रहालय सोबतच आपणो श्रद्धास्थान सेवालाल महाराजेरो भव्य मंदिर, रामराव बापूरो भव्य मंदिर, सभागृह निर्माणेर काम गतीम सुरू छ। ये सरकारेर काळेम बंजारा साहित्य अकादमी, बार्टीर धरती वनार्टी, बंजारा विद्यार्थी सारू आधार योजना, प्रत्येक जिल्हा ठिकाणे वसतिगृह स्थापना, ऊसतोड कामगारेर मृत्यूनंतर 5 लाखेर आर्थिक मदत, नवी मुंबई समाजे सारू स्वतंत्र 5000 चौरस मीटरेर जागा और ऊपर सेवालाल भवन, ई परिपूर्ण समाजेर भवन तयार वेवाळ छ। आणि येरे सोबतच समाजेर अनेक महत्वेरी समस्या सुटे सारू ई सरकार काम किदो छ। आणि आयेवाळे 20 तारखेन शिवसेना अधिकृत उमेदवार संजय रामभाऊ गायकवाड धनुष्यबाण चिन्ह वर मतदान करन प्रचंड मतेती निवडन लाणो, ई मार आपणे सभेन विनंती छ। सन्माननीय राज्यरो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, ई जना जना म वत समाजेर वात वनेर कन मेलो छु, जना जना मारे मागणीन वो पूर्ण करेर प्रयत्न किदे छ, पूर्ण कर दिने छ। करन तमनेन सभेन मार हात जोडन विनंती छ की आयेवाळे 20 तारखेन शिवसेनार धनुष्यबाण ये चिन्हेप तम मतदान करो आणि आयेवाळे काळेम आपणे समाजेर अधिक प्रश्न सुटाय सारू म तमार आशीर्वादेती प्रयत्न करते रेवाळो छु। जय सेवालाल।